आणि आता विशाल पाटलांसंदर्भातली बातमी आहे. भाजपचं राजकारण घाणेरडं असल्याची टीका खासदार विशाल पाटलांनी केली आहे. लोकसभेमध्ये मुद्दाच मांडू दिला जात नाही असा आरोप विशाल पाटलांनी भाजपवर केलाय. तर दोन तृतीयांश काँग्रेसी विचारांचं सरकार येणार असल्याचं सुद्धा vishal patil यावेळी म्हणाले.
की भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं असतं. आम्हाला तुमचे मुद्दे मांडत असताना तुम्हाला आता लक्षात आलं असेल, माझा आवाजही बसलेला आहे, तिथं ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही. पण तुमचा विषय मांडण्यासाठी, तुमचे काम करण्यासाठी रोज मिठाच्या गोळा करून आवाज वाचवा लागला तरी वाचवू, पण तुमची आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत राहू. लोकसभेला झालेला जर आकडेवारी बघितली तर दोन तृतीयांश बहुमताने येणारं सरकार हे काँग्रेस विचाराचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे. आणि माझं हात बळकट केले पाहिजे, विश्वजित कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजे. त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघातनं पुन्हा एकदा कर्तृत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे.